अरे बा.
गणेश, काय केलंय? माझे केस जाळले म्हणून तुम्हाला नाही बोलली.
मकर संक्रांतीले माया नवऱ्याला म्हणे जोडवी नाही तर तुटलेला पाय गिफ्ट दिला आणि माझा राग घालवण्यासाठी माझे केस स्ट्रेट करून द्यायला आला.
गणेशजी, जळाचा वास येतो.
अरे बा.
गणेशजी, काय केलंय? माझे केस जाळले म्हणून तुम्हाला नाही बोलली, म्हणून तुम्हाला नाही बोलली होती. संक्रांतीच्या दिवशी केस जाळले. जाई, जा, जा.
अरे.
तर कसं आहे, माझा राग घालवण्यासाठी मेक मी बोल्डचा हॉट एअर ब्रश नवऱ्याने आणून दिला आणि सोबत गजरा पण. आंघोळीनंतर आपल्याला घाई असते आणि आपले केस ओले चिंब असतात, तर ह्या एअर ब्रशनं तुमचे केस ड्राय आणि स्ट्रेट होणार. हाय, मीडियम आणि लो असा वापर करू शकता. वापरायला अगदी सोपा आहे. आपले केस दोन भागात डिवाईड करा. क्राऊन एरिया सेट करण्यासाठी क्लच लावा आणि सेम कोंब जसा फिरवतो तसं केसाहून फिरवा. दोन मिनिटात तुमचे केस स्ट्रेट आणि ड्राय होणार आहे आप आणि रिझल्ट तुम्ही दोन्ही साईडचा बघू शकता. त्याच्यानंतर दुसऱ्या साईडने मी कोंबसारखा फिरवला, नंतर क्राऊन एरियासुद्धा सेट केलेला आहे. सेम टू सेम पार्लरसारखा तुम्हाला इफेक्ट भेटणार आहे आणि तो पण अमेझॉनवर खरेदी करू शकता. हे ना स्टायलिंगसाठी बेस्ट प्रोडक्ट आहे, जे स्वस्तात मस्त तुम्हाला भेटणार आहे. खरेदी करण्यासाठी कॉमेंट लिंक करा, मी डायरेक्ट लिंक देणार आहे. ओके, चला मग, हॅपी मकर संक्रांती.